ए आजी.
आओ.
आजी.
आ, काय म्हणले?
हा, तुम्ही शिर्डीला जा, तिथून मला फोन करा. बाकी तुमचं जाण्याचं यायचं पैसे, तुम्हाला तिथं खर्चायला पैसे सगळं देतो.
बरोबर, काय गोर नाही, काय गोर नाही.
हा, तिकीट काढून देतो आणि ते डोळ्याचं तिथं गेल्याच्या नंतर मला फोन करा, मी डॉक्टरला बोलतो.
हो हो, काय गोर नाही.
हा, जा माय, जा जा.
शेवंताबाई आहे, आडनाव इंगोली आहे, राहणार शिवाजी वाडा, पुसद पुसद.
बर बर. बर बर, करून देतो माय, करून देतो, जा, काळजी करू नका.
हो, आमचं गाव पुसद, शिवाजी वाड्ड आहे.
ठीक आहे माय, ठीक आहे, ठीक आहे. द्या RR पाटलाला फोन द्या.
हो, राहणार पुसद.
हा दादा.
त्याला जाण्या येण्याचं तिकीट दे बेटा.
हो दादा.
पैसे दे काही त्याला खर्चायला आणि तिथे गेल्याच्या नंतर त्याचा नंबर घे आपल्याकडे, बोलू त्याला.
एकदम गरीब परिस्थिती आहे दादा, SC समाजाचे आहेत आणि 3-4 दिवसापासून कळमनुरीच्या बस स्टँडला बसलेले आहेत.
काय हरकत नाही. बर बर, करतो माय, काळजी करू नको. अरे अरे अरे, सगळं म्हणजे डोळ्याने दिसत नाही वाटते काही.
हा दादा.
ठीक आहे, ठीक आहे, पाठवून दे त्याला, करून देऊ.
हो दादा, हो.